Police भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. कोणते राज्य अधिकृतपणे व्याघ्र राज्य म्हणून घोषित झाले? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्य. प्रश्न 2, 40वी आशियाई जलपक्षी गणना कुठे होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे कोरिंगा वन्यजीव अभयारण्य इथे. प्रश्न 3, पाचव्या राष्ट्रीय मुख्य सचिव परिषदेचे अध्यक्षपद कोण भूषवेल? तर त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रश्न 4, अनु गर्ग यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे ओडिसा राज्याच्या. प्रश्न 5, कोणत्या क्रिकेटपटूला पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे वैभव सूर्यवंशी यांना. प्रश्न 6, अटल कॅन्टीनचे उद्घाटन अलीकडेच कुठे झाले? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न 7 पाहूया. 21व्या शतकात मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर 5 विकेट घेणारा इंग्लंडचा पहिला गोलंदाज कोण बनला? तर त्याचं उत्तर आहे जोश टंग. प्रश्न 8, महामान वाङ्मय हा चित्रपट कोणी प्रदर्शित केला? तर त्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan यांनी. प्रश्न 9, प्रवासी त्रिपुरावासी संमेलनाचे कोणते संस्करण आयोजित केले जाणार आहे? तर त्याचं उत्तर आहे दुसरे संस्करण. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न 10, शहीद उधमसिंग यांची 126वी जयंती कधी साजरी करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे 26 डिसेंबरला. प्रश्न 11, कोणाला मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार प्रदान केला? तर त्याचं उत्तर आहे जयंत नारळीकर यांना. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करा. प्रश्न 12, More from Less for More हे पुस्तक कोणी लिहिले? तर त्याचं उत्तर आहे रघुनाथ माशेलकर व सुशील बोर्डे यांनी. प्रश्न 13 पाहूया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारतीय संविधान कोणत्या भाषेत प्रकाशित केले? तर त्याचं उत्तर आहे संताली भाषेमध्ये. प्रश्न 14, भारतीय खगोलशास्त्र संस्था बेंगळुरू आणि IIT Mumbai येथील शास्त्रज्ञांनी कोणत्या प्रकारच्या वैश्विक स्फोटाचा शोध लावला? तर त्याचं उत्तर आहे सुपर किलोनोवा. प्रश्न 15, अलीकडे चर्चेत आलेला बेझिमियानी ज्वालामुखी कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे रशियामध्ये. प्रश्न 16 पाहूया. कोणत्या देशाने सिरियामध्ये ISIS दहशतवाद्यांवर ऑपरेशन हॉकआय सुरू केले? तर त्याचं उत्तर आहे अमेरिकेने. प्रश्न 17, गुजरात राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भूपेंद्र पटेल. प्रश्न 18, आयुष ॲप कोणत्या राज्यात लॉन्च केले जाईल? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्यामध्ये. तुमच्यासाठी प्रश्न आहे, झारखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रश्न 19 पाहूया.
वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियाने जगातील सर्वात मोठे सफरचंद आणि वाळूचे सांताक्लॉज इन्स्टॉलेशन कोणाद्वारे तयार केले आहे, याला अधिकृतपणे मान्यता दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे सुदर्शन पटनायक यांनी. प्रश्न 20, the great sanctions hack हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर उर्जित पटेल यांनी. हे RBIचे गव्हर्नरसुद्धा होते. प्रश्न 21 पाहूया. कोणाद्वारे मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र K4ची यशस्वी चाचणी घेण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे INS अरिघाटद्वारे. प्रश्न 22, सरकारी योजनांचा मागोवा घेण्यासाठी दर्पण 2.0 प्लॅटफॉर्म कुठे सुरू केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न 23, भारतीय वन संशोधन आणि शिक्षण परिषदचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे डेहराडून इथे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.